नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राजकारण आणि राजकारणी मंडळी यांची एक खासियत आहे, हे विकास कामाच्या गप्पा मोठमोठ्या मारतात. मग ते नगरसेवकापासून किंवा ग्रामपंचायत सदस्यापासून ते मुख्यमंत्र्यापर्यंत प्रत्येक जण अगदी फेकाफेकी करण्यामध्ये एक्सपर्ट असतो. पण या लोकांची आणखी एक खासियत आहे की हे केलं मी केलं, ते केलं मी केलं, रस्ते केले, नाल्या केल्या, वीज आणली, डांबरी रस्ते केले, पाणी पुरवठा केला, सामूहिक विवाह केले, सामूहिक मुंजी केल्या, इतरही वेगवेगळी कामं केली, आरोग्य सुविधा दिल्या. या सगळ्यांचं क्रेडिट घेण्याची सवय या राजकारणी मंडळींना असते. अहो एवढंच कशाला, ग्लासभर पाणी जर का पाजायचं असेल ना तर ही राजकीय मंडळी डोक्यावर हात ठेवल्याशिवाय पाणी पाजत नाही. यांच्या नसानसात श्रेयवाद भिनलेला असतो आणि त्यामुळं कुठल्याही गोष्टीचं श्रेय घेण्यासाठी यांची धडपड सुरू असते. आणि विधानसभा निवडणूक जर का तोंडावर असेल तर प्रत्येक जण या श्रेयासाठी प्रचंड मेहनत घेतो. श्रेयासाठी ज्या गोष्टी आपल्याला माहीतही नाही अशा गोष्टी देखील करतो, किंवा ज्या गोष्टीचा आपला अभ्यासही नाहीये त्या गोष्टी देखील दाखवण्याचा प्रयत्न करतो. पण सत्य कधी ना कधीतरी उघड होत असतं. असाच एक प्रकार सध्या बीडमध्ये सुरू आहे. बीड शहरवासियांच्या घशाला गेल्या 2-5 वर्षापासून कोरड पडलेली आहे. म्हणजे पाणी मिळत नाही अशातला भाग नाही, पण एकीकडं बीड शहराचा विस्तार किंवा बीड शहराचा विकास करणारे जे कोणी विकास पुरुष म्हणून घेणारे आहेत ना, त्यांच्या नेतृत्वाखाली नगरपालिकेमध्ये जी सत्ता होती ना, त्या सत्तेच्या काळात लोकांना हंडाभर पाण्यासाठी 17-17 20-20 दिवस वाट पाहावी लागली. माजलगाव बॅकवॉटर सारखी योजना जर का झाली नसती तर आज बीडकरांना स्थलांतर करावं लागलं असतं किंवा लातूरसारखं बीडकरांना रेल्वेनी किंवा टँकरनी पाणी आणावं लागलं असतं. मात्र माजलगाव बॅकवॉटर योजना झाली, त्याच्यानंतर आता एक योजना संपली, मग पुढची आणखी एखादी योजना जर का आणली तर त्यातून बीडकरांचं भलं होईल या उद्देशानं 2017 मध्ये अटल अमृत नावाची एक योजना आणण्यात आली. ही योजना तशी 24 महिन्यात पूर्ण करायची होती, पण त्यात पुन्हा एकदा श्रेयवाद, पुन्हा एकदा टक्केवारी, पुन्हा एकदा गुत्तेदाराला केली गेलेली अडवणूक, यामुळं ही योजना पूर्ण व्हायला 2023 उजाडलं. म्हणजे 2017 ते 2023, विचार करा, जवळपास 6 वर्षाचा कालावधी लागला. या 6 वर्षाच्या कालावधीनंतर सुद्धा अटल अमृत योजना अद्याप पूर्ण होऊ शकली नाही. का नाही झाली? तर या योजनेच्या पंपिंग स्टेशनला जो वीज पुरवठा करायचा आहे ना, तो वीज पुरवठा पूर्वीची 38 कोटी रुपयांची थकबाकी भरल्याशिवाय सुरू करणार नाही अशी अडेलतट्टूपणाची भूमिका महावितरणने घेतली. त्यांचाही काही चूक नाही. नगरपालिका ही वसुली करते आणि पगारावर खर्च करते, त्यामुळं जे काही देणे आहेत नगरपालिकेला, MSCBचे असतील किंवा इतर कुठल्या डिपार्टमेंटचे असतील, ते देताच येत नाही. आणि दरवर्षी वर्षभरातून 2-3 वेळा MSCBचे आणि नगरपालिकेचे हे भांडणं होतात. त्याप्रमाणे हे भांडणं सुरू आहे. आता हा जो प्रश्न आहे हा जवळपास वर्ष दीड वर्षापासून ताणला गेलेला आहे. स्थानिकचे लोकप्रतिनिधी म्हणून ज्यांची जबाबदारी आहे त्या आमदार संदीप क्षीरसागर यांनी हा प्रश्न विधानसभेत 2 ते 3 वेळा लक्षवेधीच्या माध्यमातून मांडला. पण दुर्दैवानं सरकारमध्ये मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री म्हणून सन्माननीय देवेंद्र फडणवीस बसलेले. काही काळानंतर अजित पवार हे सत्तेत सहभागी झाले आणि संदीप क्षीरसागर यांच्या मागणीला चक्क वाटाण्याच्या अक्षता दाखवण्यात आल्या. 2-3 वेळा क्षीरसागरांनी हा प्रश्न उचलून धरला. 3.5 लाख बीडकरांच्या जिव्हाळ्याचा अत्यंत गंभीर असा प्रश्न विधानसभेत पोहोचल्यानंतर देखील राज्याचे मुख्यमंत्री किंवा सत्ताधारी हे कशा पद्धतीने दुर्लक्ष करतात याचं हे जिवंत उदाहरण आहे. बरं, त्याच्यानंतर काय झालं? त्याच्यानंतर सत्तेत सहभागी झाले dhananjay munde, अजित पवार. dhananjay munde हे बीडचे पालकमंत्री झाले. dhananjay munde हे 6 मतदारसंघाला सारखा न्याय देतात अशी त्यांची ख्याती. ते प्रत्येक माणूस हा आपला आहे असं समजून त्याचे प्रश्न सोडवतात अशी त्यांच्याबद्दल चांगली चर्चा. dhananjay munde हे या प्रश्नावर लक्ष घालतील आणि चुटकीसरशी बीडकरांच्या पाण्याचा प्रश्न मिटेल अशी आशा बीडकरांना होती. पण झालं काय, गेल्या वर्षभरात 2 ते 3 वेळा DPCच्या बैठका झाल्या, म्हणजे जिल्हा वार्षिक योजनेच्या बैठका झाल्या. या बैठकामध्ये देखील पुन्हा एकदा संदीप क्षीरसागर या स्थानिक आमदारांनी हा विषय मांडला आणि जिल्हा विकास योजनेमधून 10 कोटी रुपये महावितरणची थकबाकी भरण्यासाठी दिले तर पंपिंग स्टेशनला वीज पुरवठा सुरू होईल आणि आज जो 24 MLD पाणी पुरवठा बीडकरांना होतोय, ज्यामुळे 17 दिवसाला पाणी मिळते, ते आणखी 25 MLD असं 49 MLD बीडकरांना पाणी मिळेल आणि 3 ते 4 दिवसाला एकदा पाणी पुरवठा करता येईल. आता यात राजकारण करण्यासारखं काही नव्हतं, धनंजय मुंडेंकडून ती अपेक्षाही नव्हती. पण इथं पुन्हा एकदा राजकारण आलं, श्रेयवाद घुसला. जर का स्थानिक आमदारांनी, जो शरद पवार गटाचा आहे, त्याने मागणी केली आणि त्याच्या मागणीला आपण जर का त्याच्या मागणीला अनुसरून आपण जर का निधी दिला तर आपल्याला क्रेडिट भेटणार नाही असं धनंजय मुंडेंना सांगण्यात आलं. dhananjay munde तसे हुशार आहेत, चाणाक्ष आहेत. त्यांनी या मागणीचा अभ्यास केला, याबाबत नेमकं काय भूमिका घेता येईल यावरही त्यांनी चर्चा केली. पण काळ झपाट्यानं पुढं सरकत होता. या दरम्यान माजलगाव बॅकवॉटर योजनेचे जनक असणारे सय्यद सलीम यांनी काय केलं, यांनी थेट एक जनहित याचिका उच्च न्यायालयात दाखल केली. जनतेच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न असल्यामुळे आणि त्यांच्या मूलभूत सोयीसुविधा पुरवणं हे आद्य कर्तव्य असल्यामुळे त्यांच्या मूलभूत हक्कावर जर का गदा येत असेल तर न्यायालयाने देखील याची गंभीर दखल घेत तातडीनं अव्वर सचिव आणि जिल्हाधिकाऱ्यांची बैठक घेऊन यावर तोडगा काढण्याचे निर्देश दिले. अर्थात ही योजना आणि या योजनेसाठी किंवा MSEBला जे काही 38 कोटी रुपये भरायचे आहेत ते तातडीनं उपलब्ध करून देण्याबाबत निर्णय घ्यावा असे निर्देश कोर्टानं दिले. आता इथून पुढं खरी श्रेयवादाची लढाई सुरू झाली, कारण तोपर्यंत विधानसभा निवडणुका तोंडावर आल्या. विधानसभा निवडणुका 2-3 महिन्यावर आल्यामुळे ही जर का मागणी पुन्हा एकदा राज्य सरकारनं मंजूर केली किंवा राज्य सरकारनं केंद्राकडे प्रस्ताव जर का पाठवला तर त्याचं क्रेडिट हे Sandeep kshirsagar यांना जाऊ शकतं. हे पुन्हा एकदा dhananjay munde यांच्या डोक्यात घालण्यात आलं आणि धनंजय मुंडेंनी याबाबत बैठक घेत आपण ही योजना तातडीनं पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील आहोत असं दाखवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे 3.5 लाख लोकांनी 2019 मध्ये एका लोकप्रतिनिधीला निवडून दिलं, जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नावाच्या पक्षाचा प्रतिनिधी होता. आता त्यात बीडकरांचा दोष होता का? निश्चितपणे नाही. बीडकरांनी ज्याच्या पारड्यात मतदान टाकलं तो विजयी झाला. आता तो हा शरद पवारांशी लॉयल राहिला किंवा त्यांच्याशी निष्ठावान राहिला आणि त्यांनी अजित पवारांची साथ दिली नाही, तर यात 3.5 लाख बीडकरांचा काय दोष आहे? बरं, ज्याला निवडून दिले तो भांडतो आहे आणि पालकत्व म्हणून ज्याची जबाबदारी आहे तो देखील समजून घेतोय, पण प्रश्न सुटत नाहीये. मग दोष कुणाचा? आणि हे सगळं झाल्यानंतर न्यायालय या प्रकरणामध्ये आदेश देते आणि तरी देखील राज्य सरकार गंभीर नसेल तर खरोखरच या राजकारणी मंडळींची कीव करावीशी वाटते. कोणत्या विषयात श्रेय घेण्यासाठी हे आडेलतट्टूपणाची भूमिका घेतील हे सांगता येत नाही. म्हणजे आजकाल काय झाले की फक्त हे राजकारणी मंडळी जे आहेत ना, तुम्हा आम्हाला जर का लेकरं झाले किंवा तुम्ही आम्ही जर का एखादी प्रॉपर्टी खरेदी केली तर ते आमच्यामुळं झाले असं म्हणत नाही, हे आपलं नशीब आहे. म्हणजे इतकी वाईट अवस्था आहे की बीड शहरवासियांना 17 दिवस, 20 दिवस, 25 दिवसाला एकदा पाणी मिळते, ते सुद्धा अतिशय खराब असं पाणी मिळतंय, ज्याच्यामुळं साठवलेलं पाणी पिल्यामुळं लोक आजारी पडतायत, लहान मुलं आजारी पडतायत. पण राजकारणी मंडळींना त्याचं घेणं देणं नाहीये. जोपर्यंत आपल्याला कामाचं श्रेय मिळत नाही तोपर्यंत जनता मेली तरी चालेल ही भूमिका कुठंतरी आता राजकारणी मंडळींना बदलावी लागेल. बीड शहराच्या पाणी पुरवठ्याचा हा एक छोटासा प्रश्न आहे जो चुटकीसरशी सुटू शकला असता. जिल्हा वार्षिक योजनेमधून जर का या MSCB साठी 10 कोटी रुपयाची तरतूद केली गेली असती वर्षभरापूर्वी तर हा प्रश्न तेव्हाच निकाली निघाला असता. पण तेव्हा निकाली निघाला असता तर त्याचा फायदा आणि त्याचं क्रेडिट घेता आलं नसतं, म्हणून तो प्रश्न जाणीवपूर्वक भिजत ठेवला गेला. पण झालंय काय, क्षीरसागर आणि मुंडेंच्या वादामध्ये किंवा भांडणामध्ये बीडकरांच्या नशिबात मात्र रिकामे हंडे आहेत आणि त्यामुळं या सगळ्याचा त्रास हा बीडकरांना होतोय. याच्याशी आता तरी मुंडे आणि क्षीरसागरांनी आपलं देणं घेणं आहे हे लक्षात घेऊन तातडीनं ही योजना पूर्ण होईल यासाठी प्रयत्न करावे, ही एक बीडकर म्हणून, एक पत्रकार म्हणून, एक संपादक म्हणून नम्र विनंती आहे. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.